हाय फ्रेंड्स, मी संध्या. आम्ही आज संध्याकाळी सहज आम्ही दोघंजणं फिरायला गेलो होतो आणि सुंदर लिंबूची बाग दिसली आम्हाला. तसेच नारळाची झाडं पाहायला मिळाली. गावाकडचं शांत वातावरण, थंड वारा आणि निसर्गाचं सौंदर्य मनाला खूप आनंद देऊन गेलं. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा. बघा किती छान लिंबूची बाग पण आहे आणि त्याच्यात नारळाचे झाडं पण आहे. खूप सुंदर वाटतं हे वातावरण. मनाला खूप आनंद देऊन गेलं माझं हे. मोठे मोठे नारळाचे झाडं बघा किती सुंदर वाटतंय. वाव. तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. चला तर बाय.